नमस्कार, आज आपण अगदी साधा सोपा नाश्ता पाहणार आहोत, कणकेचं धिरडं. हे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी देखील अशा पद्धतीने कणकेचं धिरडं बनवून देऊ शकता आणि एकदम सोपी रेसिपी आहे, चवीला देखील तितकंच अप्रतिम लागतं हे धिरडं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कणकेचं धिरडं बनवण्यासाठी एक वाटी कणिक घेतली आहे, एक चमचा तांदळाची पिठी घ्यायची आहे, एक चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे, एक कांदा कट करून घेतला, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर हे मी बारीक कट करून घेतलं आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी कणिक, एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आपण भज्याचं पीठ भिजवतो त्यापेक्षा पातळ पीठ भिजवायचं आहे. आपल्याला छान अशी पातळ धिरडी बनवता आली पाहिजेत, इतपत पातळ पीठ आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, इतपत पातळ हे पीठ मी भिजवून घेतलं आहे, भज्याच्या पिठापेक्षाही पातळ. आणि यामध्ये आपल्याला कट करून घेतलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. हळद घालायची आहे पाव चमचा. तुम्हाला आवडत असेल तर हळद घालू शकता, नाही घातली तरीही चालेल. थोडंसं तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. यामध्ये तुम्ही धने जिरे पावडर देखील घालू शकता आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मी हे अशा पद्धतीने पीठ भिजवून घेतलं आहे. या पद्धतीचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही पाहून घ्या, इथे इतपत घट्ट आणि पातळ पीठ पाहिजे आपल्याला. गॅसवरती पॅन तापवत ठेवला आहे, त्यावरती आपल्याला ही धिरडी घालून घ्यायची आहेत. पॅनला तेल लावून घेतलं आहे आणि आणि छोटी छोटी धिरडी बनवून घ्यायची आहेत. गॅस अगदी मंद ठेवायचा, पॅन छान असा तापून घेतला आहे आणि पातळ धिरडी घालायची आहेत. हे पहा, या पद्धतीने.
आणि यावरती आपण झाकण ठेवून छान असं वाफवून घेणार आहोत. खालच्या बाजूने छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढून पलटी करायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असं आपलं हे कणकेचं धिरडं झालं आहे. दोन्ही बाजूने छान खमंग भाजून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही हे लहान मुलांच्या डब्यासाठी अशा पद्धतीने हे धिरडी बनवून देऊ शकता. अगदी झटपट असं दहा मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. हे पहा, दोन्ही बाजूने छान असं आपलं हे धिरडं भाजून झालं आहे, काढून घ्यायचं आहे. इथे आपण दुसरं धिरडं बनवून घेऊ. पॅनला तेल लावून घ्यायचं आहे आणि दुसरं देखील धिरडं आपल्याला अशाच पद्धतीने पातळ असं पसरवून घ्यायचं आहे आणि गॅस मंद ठेवायचा आहे. ही धिरडी चवीला अप्रतिम लागतात. आणि यावरती झाकण ठेवायचं आहे दोन तीन मिनिटासाठी. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हे पहा, दुसऱ्या बाजूने देखील पलटी करून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळामध्ये असा हा पौष्टिक पोटभरीचा नाश्ता तयार होतो. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हा नाश्ता बनवू शकता. हे पहा, इथे आपलं दुसरं धिरडं देखील तयार आहे.
अगदी मऊ लुसलुशीत अशी ही कणकेची धिरडी तयार आहेत.
हे पहा, धिरडी किती छान झाली ते, एकदम मस्त मऊ लुसलुशीत. एकदा नक्की या पद्धतीने ही कणकेची धिरडी बनवून बघा, तुम्हाला ही धिरडी नक्कीच आवडतील.
तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.